हुकुमशाही म्हणजे दुसरं तिसरं काय असतं? केवळ एखादी पोस्ट आपल्याला आवडली नाही, लिहिणारा व्यक्ती हा केवळ मुस्लिम आहे म्हणून भाजपच्या राज्यामध्ये एका प्रतिष्ठित विद्यापीठातल्या प्राध्यापकाला थेट अटक होऊ शकते. दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन पहाटे साडेसहा वाजता त्याच्या घराचा दरवाजा ठोठावला जातो. त्याची पत्नी नऊ महिन्यांची गरोदर असताना त्याला थेट उचललं जातं आणि कुठल्याही कम्युनिकेशनची परवानगी न देता तुरुंगामध्ये टाकलं जातं. प्राध्यापक अली खान मेहमदाबाद यांची फेसबुकवरची ही पोस्ट ऑपरेशन सिंदूरबद्दल आहे. ती वाचायला केवळ साठ सेकंद लागतात आणि तुम्ही कितीही वेळा वाचली तरी तुम्हाला या पोस्टमध्ये एकही शब्द देशद्रोही, देशविघातक, समाजामध्ये तेढ निर्माण करणारा किंवा महिला विरोधी आहे असं सापडणार नाही. पण तरीसुद्धा त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे. अत्यंत आक्षेपार्ह, चिंताजनक आणि देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीनं धोकादायक गोष्ट आहे. खरं तर या बातमीची मुख्य माध्यमांच्यामध्ये खूप जोरजोरामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती. वर्तमानपत्रांमध्ये पहिल्या पानावरती या बातमीला स्थान हवं होतं, पण ते मिळालेलं नाहीये. अग्रलेखसुद्धा काही इंग्लिश वर्तमानपत्रांनी लिहिले, ते थोडंसं लाजत गाजत आणि सरकारला भीत भीत लिहिलेले आहेत आणि म्हणून या प्रकरणाची चर्चा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पूर्णपणे बघावा आणि अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवावा ही विनंती आहे. प्राध्यापक अली खान मेहमदाबाद यांची ऑपरेशन सिंदूरबद्दलची जी पोस्ट आहे त्याच्यामध्ये काय नाहीये, अतिशय उत्तम इंग्रजी आहे. पाकिस्तानी लष्करावरती त्यांनी कडक शब्दात टीका केलेली आहे. पाकिस्तान सरकार ज्या पद्धतीनं आतंकवादाला खतपाणी घालतं, स्टेट स्पॉन्सर्ड आणि नॉन स्टेट स्पॉन्सर्ड अशा टेररिझमची विभागणी करून त्याच्यातले धोके पूर्णपणे दाखवलेले आहेत. भारतीय लष्कराचं कौतुक केलेलं आहे. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांची पत्रकार परिषदेतली उपस्थिती जी आहे ती प्रतिकात्मकदृष्ट्या महत्त्वाची आहे हे सांगितलेलं आहे. फक्त हे सांगितल्यानंतर केवळ एवढं पुरेसं नाहीये, तर त्याच्यासोबत देशामध्ये मॉब लिंचिंग किंवा बुलडोझर पॉलिटिक्स सारख्या ज्या घटना घडतात आणि एक नकारात्मक राजकारण मुस्लिमांच्या बद्दल जे केलं जातं त्याच्याबद्दल प्रश्न निर्माण केले गेलेले आहेत. प्राध्यापक अली खान मेहमदाबाद यांनी ही पोस्ट लिहिली आणि त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी उपस्थित केलेला मुद्दाच तातडीनं प्रूव्ह करण्यासाठी, खरा ठरवण्यासाठी हरियाणा सरकारनं बहुधा हे पाऊल उचललं आणि त्यांना थेट अटक केलेली आहे.
एका प्राध्यापकाला केवळ विवेकवादी दृष्टिकोन लिहिला, बुद्धिवादी काहीतरी तर्क मांडला म्हणून त्यांच्यावरती अटकेची कारवाई झालेली आहे. मी तुम्हाला त्यांची पूर्णपणे फेसबुक पोस्ट वाचून दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हालाही कळेल की या पोस्टमध्ये असं काय वावगं आहे की ज्याच्यामुळं थेट देशद्रोहाची कलमं त्यांच्यावरती लावण्यात आलेली आहे. आणि लक्षात घ्या की केवळ त्यांचं नाव अली खान मेहमुदाबाद आहे म्हणून त्याची ही शिक्षा मिळालेली आहे का? कारण दुसरीकडे मध्य प्रदेशमध्ये आदिवासी विकास मंत्री विजय शहा, त्यांचं नाव शहा आहे म्हणून कर्नल सोफिया कुरेशी यांना थेट अतिरेक्यांची बहीण ठरवून सुद्धा त्यांच्यावरती कुठलीही कारवाई अजून भाजपनं केलेली नाहीये. मध्य प्रदेश हायकोर्टानं सुमोटो कारवाई करत थेट त्यांच्यावरती एफ आय आर दाखल करायला सांगितलं, पण त्याच्यानंतर सुद्धा हा महाभाग सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे. आणि या सगळ्या दरम्यान भाजप केवळ आम्ही या सगळ्या घटनेवरती लक्ष ठेवून आहोत असं म्हणून त्यांच्यावरती कारवाई करायला तयार नाहीये. कर्नल सोफिया कुरेशी यांना थेट अतिरेक्यांची बहीण हा माणूस म्हणू शकतो, तो सुखरूप आहे. पण कर्नल सोफिया कुरेशी यांची उपस्थिती, तिचं कौतुक करून ती केवळ प्रतिकात्मक आहे, त्याच्यासोबत मुस्लिमांसाठी ज्या गोष्टी देशात घडतायत त्याच्याबद्दल प्रश्न विचारला म्हणून एका प्राध्यापकावर थेट अटकेची कारवाई या देशामध्ये झालेली आहे. या विद्यापीठातले एक प्राध्यापक अनंत घोडगाळकर यांनी या त्यांच्या पोस्टचा मराठी अनुवाद केलेला आहे आणि तो मी तुम्हाला आता थोडक्यात वाचून दाखवतो. तो पूर्णपणे ऐका, बारकाईनं ऐका, तुमच्या लक्षात येईल एका शब्दाशब्दामध्ये त्यांनी काय लिहिलेलं आहे. शेवटी अनेक उजव्या विचारसरणीचे समालोचक कर्नल सोफिया कुरेशी यांचे कौतुक करत असलेले पाहून मला फार आनंद झाला, परंतु मॉब लिंचिंगमध्ये बळी पडलेल्यांना, घरांचे मनमानी बुलडोझिंग झालेल्यांना आणि भाजपच्या द्वेषा द्वेषपूर्ण प्रचाराचे लक्ष ठरलेल्यांनाही एक भारतीय नागरिक म्हणून योग्य संरक्षण लाभावे अशी मागणीही ते इतक्याच तावातावाने करू शकले असते. दोन महिला सैनिक आपल्या कारवाईचे इतिवृत्त सादर करत असल्याचे दृश्य महत्त्वाचे आहेच, पण ही प्रतिमा निर्मिती वास्तवात रूपांतरित व्हायला हवी, अन्यथा हे केवळ ढोंग ठरेल. एका प्रमुख मुस्लिम नेत्यानं पाकिस्तान मुर्दाबादची घोषणा दिली आणि म्हणून पाकिस्तानी लोकांचे ट्रोलिंग त्याच्या वाट्याला आले तेव्हा हा आमचा मुल्ला आहे अशा शब्दात भारतातील उजव्या समालोचकांनी त्याची बाजू घेतली. हे मजेदार तर आहेच, पण भारताचे राजकीय अस्तित्व जातीयवादाच्या जीवाणूंनी किती पोखरलेले आहे याचेच दर्शन यातून घडते. मला विचाराल तर ही पत्रकार परिषद केवळ एक ओझरती झलक होती, कदाचित एक कल्पना आणि एक संकेत.
पाकिस्तान ज्या तर्काच्या आधारे निर्माण केला गेला तो तर्कच नाकारणाऱ्या भारताचे दर्शन घडवणारी झलक. मी म्हणालो त्याप्रमाणे सरकार दाखवू इच्छिते त्यापेक्षा सर्वसामान्य मुस्लिम माणसाचे तळागाळातील वास्तव खूप वेगळे आहे. पण त्याचवेळी ही पत्रकार परिषद दाखवून देते की विविधतेसह एक असलेला भारत ही कल्पना अजूनही पुरती मृत झालेली नाही. जय हिंद. ही त्यांची पोस्ट आहे आणि या पोस्टवरनं ही कारवाई जी आहे ती झालेली आहे. एफ आय आरमध्ये काय काय कलमं लावण्यात आलेली आहेत तर भारतीय न्यायसंहितेचं कलम एकशे बावन्न जे सार्वभौमत्वाला धोका, देशाच्या एकतेला धोका निर्माण करणारं कलम आहे. एकशे शहाण्णव दोन समाजांमध्ये, दोन जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा आरोप आणि सोबतच कलम एकशे सत्त्याण्णव ज्याच्यामध्ये राष्ट्रीय एकात्मतेला धोका आणि कलम दोनशे नव्याण्णव ज्याच्यामध्ये दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, अशा पद्धतीची ही कलमं लावण्यात आलेली आहेत. खरं तर ही एफ आय आर वाचल्यानंतर त्याच्यातला बिंडोकपणा इतका आहे की केवळ या व्यक्तीचं, या लिहिणाऱ्याचं नाव आम्हाला आवडत नाही, त्यानं जो मुद्दा मांडलेला आहे तो आमच्या बुद्धीला पटत नाही, एवढ्या सरळ सरळ शब्दामध्ये ही एफ आय आर जी आहे ती करायला पाहिजे होती. त्याच्यापेक्षा दुसरं कुठलंही कारण या एफ आय आरमध्ये दिसत नाहीये आणि म्हणून या सगळ्याचा निषेध जो आहे तो करणं आवश्यक आहे. खरं तर सुप्रीम कोर्टानं वेळोवेळी या संदर्भात महत्त्वाचे निकाल दिलेले आहेत आणि अशा पद्धतीनं कारवाई जी आहे ती खोटी ठरवलेली आहे, चुकीची ठरवलेली आहे. इम्रान प्रतापगडी काँग्रेसचे खासदार यांच्याबद्दल गुजरात सरकारनं सुद्धा असाच एक प्रयत्न केलेला होता, ज्याच्याबद्दलचा एक निकाल नुकताच सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. आता याही केसमध्ये आज जेव्हा सुनावणी झाली तेव्हा सुप्रीम कोर्टानं त्यांची केस तातडीनं ऐकू असं म्हटलेलं आहे. कदाचित पुढच्या दोन दिवसात त्याच्या संदर्भातला निर्णय येईल. पण एका देशामध्ये एका प्राध्यापकानं केवळ मुस्लिमांच्या बद्दलची चिंता व्यक्त केली म्हणून त्यांना देशद्रोही ठरवलं जातंय. त्यांचा गुन्हा केवळ केवळ एवढा आहे की त्यांनी मुस्लिमांच्या हिताबद्दलचे काही प्रश्न उपस्थित केले, नाहीतर देशविघातक, देशद्रोही असं काहीच याच्यामध्ये सापडणार नाही. खरं तर आपल्या खासदारांचं एक शिष्टमंडळ ऑपरेशन सिंदूर नंतर आता जगभरामध्ये जाऊन भारताची बाजू कशी योग्य आहे हे सांगणार आहे. पण जर भारतामध्ये सुद्धा राज्यकर्ते पाकिस्तानी मेंटॅलिटीनं वागत असतील आणि केवळ एक व्यक्ती विशिष्ट धर्माची आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई होणार असेल तर भारत आणि पाकिस्तानमधला नेमका कुठला फरक हे खासदार देशाला सांगणार आहेत, जगाला, याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि ज्या अशोका युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक म्हणून अली खान मेहमूद काम करत होते त्या विद्यापीठाची एक प्रतिमा आहे, पण तरीसुद्धा या विद्यापीठानं या प्रकरणामध्ये कणखर भूमिका घेतलेली नाही आहे. या विद्यापीठातल्या प्राध्यापकांची जी असोसिएशन आहे त्यांनी थेटपणे प्राध्यापक अली खान यांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं, पण विद्यापीठाचे जे मालक आहेत त्यांना मात्र कदाचित आपल्या डोनेशनची चिंता पडलेली आहे आणि याच्या आधीसुद्धा अनेक प्रकरणांमध्ये या विद्यापीठानं अशाच पद्धतीनं खूप कमजोर भूमिका घेतलेली आहे. म्हणजे अगदी ते याच्या आधी प्रताप भानू मेहता असतील, अरविंद सुब्रमण्यन असतील किंवा इतर अनेक प्राध्यापक ज्यांनी केवळ काश्मीरच्या हितासाठी एक सह्यांची मोहीम चालवली म्हणून सुद्धा त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. असा या विद्यापीठाचा इतिहास आहे. खरं तर हे विद्यापीठ एकीकडे आपण भारतातलं हार्वर्ड आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करतं, पण दुसरीकडे उदारमतवादी विचारांना किती भक्कमपणे पाठिंबा देऊ शकतं हे सुद्धा या घटनेतून स्पष्ट झालेलं आहे. आणि तुम्हाला कल्पना पण करता येणार नाही की एवढ केवळ एक साधी पोस्ट लिहिली, केवळ काही मुद्दे उपस्थित केले म्हणून एका प्राध्यापकावरती अशी थेट कारवाई करण्यात आलेली आहे. ते दिल्लीत होते, हरियाणामध्ये नव्हते, तर हरियाणा पोलीस थेट सुट्टीच्या दिवशी रविवारी पहाटे साडेसहा वाजता त्यांच्याकडे पोहोचलं आणि त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे. प्राध्यापक अली खान मेहमदाबाद यांचे पूर्वज हे या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले आहेत. त्यांनी आपला रक्तांचं बलिदान जे आहे ते या देशासाठी दिलेलं आहे आणि तरीसुद्धा एक मुस्लिम असण्याची किंमत त्यांना भोगावी लागते. या देशामध्ये अजून किती वेळा मुस्लिमांना त्यांच्या देशभक्तीचं सर्टिफिकेट जे आहे ते प्रूव्ह करावं लागणार आहे हा प्रश्न आहे. खरं तर या संपूर्ण घटनेचा तातडीनं निषेध व्हायला हवा. न्यायव्यवस्थेनं एका मिनिटामध्ये या सगळ्या प्रकरणातली एफ आय आर जी आहे ती उडवून लावायला हवी. जे लोक कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल इतक्या वाईट शब्दामध्ये बोलतात ते अजूनही भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून बसलेत आणि केवळ एका भाजपच्या सरपंचाला खटकलं म्हणून एका मुस्लिम प्राध्यापकाची पोस्ट ही त्याच्या अटकेपर्यंत पोहोचते, हा या देशातला फरक आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून आपण बघितलंय, नीरज चोप्रा असेल, त्याच्यानंतर हिमांशी नरवाल असेल, परराष्ट्र सचिव विक्रम मिश्री असेल, या सगळ्यांना वाईट शब्दांमध्ये ट्रोल करणारी मंडळी ही भाजपची निघतात. ते लोक सुशेगाद आहेत, त्यांच्यावरती कुठलीही का कारवाई होत नाही. पण केवळ एक बुद्धिवादी पोस्ट लिहिली म्हणून एका मुस्लिम प्राध्यापकावरती ही वेळ आलेली आहे. त्यांनी उपस्थित केलेल्या पोस्टमधला कुठला मुद्दा तुम्हाला चुकीचा वाटतो, कुठला मुद्दा देशविघातक वाटतो हे खरंच कमेंटमध्ये कळवा. आणि ही कारवाई योग्य आहे का याच्याबद्दल कुठल्याही वर्तमानपत्रानं टोकदार अग्रलेख लिहिलेला नाहीये. ज्यांनी लिहिलेला आहे तो अगदी बॅलन्सिंग जर्नलिझमच्या नावाखाली गुळमुळीत लिहिलेला आहे. अनेक वर्तमानपत्रांच्या पहिल्या पेजवरती ही बातमी नाहीये, हे तर अजूनही दुर्दैव. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते देखील कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.